नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये नेहमीप्रमाणे दोन कथा आहेत. दोन्ही खऱ्या आणि हृदयविदारक आहेत, म्हणून तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर कमेंट करून कळवा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात. आजची पहिली कथा सातारा जिल्ह्यातील आहे. 27 जून 2018 रोजी सकाळी वाई स्टेशनच्या अधीक्षकांनी वाळवा पोलीस ठाण्याला फोन करून कळवले की मानगाव रेल्वे मार्गावर कोणाचे तरी प्रेत सापडले आहे. ही बातमी मिळताच ठाणा प्रभारी सुरेश पाटील आपल्या तुकडीसह घटनास्थळी पोहोचले. जेव्हा ते तिथे पोहोचले तेव्हा तिथे कोणीही हजर नव्हते, कारण ती जागा सामान्य मार्गापासून दूर होती आणि तिथून कोणी जात नव्हते. पोलिसांनी घटनास्थळी प्रेत आणि आजूबाजूचे निरीक्षण केले. मृतकाच्या गळ्यावर आणि छातीवर जखमांच्या खुणा होत्या. तसंच त्याच्या एका पायाची टाचही कापली गेली होती, जी कदाचित रेल्वेच्या अपघातात झाली असावी. पण प्रेत पाहून स्पष्ट होते की त्याचा मृत्यू रेल्वेमुळे झालेला नव्हता. याचा अर्थ असा होता की त्याची हत्या करण्यात आली होती आणि नंतर प्रेत रेल्वे मार्गावर फेकण्यात आले होते, जेणेकरून प्रकरण अपघात वाटेल. रेल्वे मार्गावर प्रेत सापडल्याची बातमी पसरताच आजूबाजूच्या गावातील लोक जमा होऊ लागले. घटनास्थळी बरीच गर्दी झाली. या दरम्यान राजापूरच्या राहणारे चंदर यांनी मृतकाची ओळख पटवून दिली. पोलिसांची एक मोठी अडचण दूर केली. चंदरने सांगितले की मृतक त्याचा मेहुणा राजेश उर्फ हरीश आहे. राजेशच्या हत्येची बातमी कळताच त्याच्या घरची मंडळी तातडीने घटनास्थळी पोहोचली. तिथे त्यांनी पोलिसांनी राजेशच्या कुटुंबियांना विचारपूस केली आणि पोस्टमॉर्टमसाठी प्रेत राज्याच्या रुग्णालयात पाठवले. राजेशच्या प्रेताचे पोस्टमॉर्टम करताना एक धक्कादायक गोष्ट समोर आली. त्याच्या पायावर जळालेले इंजिन तेल आढळले. तसाच तेल त्याचा चुलत भाऊ संजयच्या कपड्यावरही लागलेला होता. ही गोष्ट कळताच राजेशच्या घरच्यांनी ताबडतोब संजयला पकडले आणि त्याला मारहाण सुरू केली. खरं तर त्यांना आधीच संशय होता की राजेशची हत्या संजयनेच केली आहे. पोस्टमॉर्टम दरम्यान ही गोष्ट आणखीनच स्पष्ट झाली की राजेशचा खुनी तोच असू शकतो. घरच्यांनी संजयला चांगलाच मारला आणि नंतर पोलिसांच्या हवाली केले. पोलिसांनी संजयला हाताशी धरून कडक चौकशी केली. सुरुवातीला त्याने स्पष्ट निकार दिला की त्याचा राजेशच्या हत्येशी काहीही संबंध नाही. पण जेव्हा पोलिसांनी त्याच्या कपड्यावर लागलेल्या काळ्या तेलाबद्दल प्रश्न विचारला तेव्हा तो काही योग्य उत्तर देऊ शकला नाही. शेवटी संजयने सर्व काही स्पष्ट सांगितले. चौकशीत त्याने सांगितले की राजेशची हत्या त्याच्या पत्नी मालतीने करून घेतली होती. हे ऐकताच पोलिसांनी संजयला ठाण्यात नेऊन कडक चौकशी केली. पोलिसांना या चौकशीदरम्यान कळाले की राजेशच्या हत्येत मालती व्यतिरिक्त संजय, बबलू, रेश्मा आणि यशोदा हे देखील सामील होते. ही बातमी समोर आल्यावर पोलिसांनी सर्व आरोपींचा शोध सुरू केला आणि हळूहळू सर्वांना पकडले. अटक झाल्यानंतर चौकशीत राजेशच्या हत्येची संपूर्ण कहाणी समोर आली. वाई सातारा जिल्ह्यातील कारंजा गावात राहणाऱ्या हरीश उर्फ राजेशचा विवाह सुमारे 17 वर्षापूर्वी परभणी गावातील शिवाजीराव यांची मुलगी मालतीशी झाला.
राजेशकडे नांगरणीसाठी थोडीशी जमीन होती, पण त्या कुटुंबातून कुटुंबाचा खर्च त्या पैशातून चालत नव्हता. म्हणून राजेश फॅक्टरीत काम करून कुटुंबाचे पालनपोषण करायचा. नंतर त्याला एका फॅक्टरीत मजुरांचे ठेके मिळाले. यामुळे त्याचे काम कमी झाले आणि उत्पन्न वाढले. लग्नानंतर काही काळ घरगुती सर्व ठीक चाललं होतं, परंतु या काळात पती पत्नीचा तालमेल ठीक नव्हता. राजेश आपल्या पत्नी मालतीला खूप प्रेम करायचा. तो सकाळी कामावर जायचा आणि उशिरा संध्याकाळी घरी परतायचा. घरी आल्यानंतर राजेश दिवसभराच्या थकव्यामुळे जेवून लगेच झोपत असायचा. पण मालतीला ही गोष्ट आवडत नव्हती. तिचं म्हणणं होतं की जोपर्यंत ती जागी आहे तोपर्यंत तिच्या पतीनेही तिच्याबरोबर राहावे. मालती फारशी शिकलेली नव्हती, पण तिच्या इच्छा खूप मोठ्या होत्या. ती सुरुवातीपासूनच चैनखोर आणि धूर्त स्वभावाची होती. लग्नानंतरही ती राजेशबरोबर पूर्णपणे समाधानी राहू शकली नाही. लग्नानंतर राजेश तिला खूप प्रेम करायचा. कालांतराने मालती 3 मुलांची आई झाली. मोठी मुलगी मधू, मुलगा आकाश आणि सर्वात धाकटी प्रीती. राजेश कामासाठी गावाहून शहरात येत राहत होता. मुलांना थोडे मोठे झाल्यावर मालतीचे मन शहरात राहण्याचे होऊ लागले आणि तिने विचार केला की शहरात थोडी जमीन घेऊ, छोटासा घर बांधायचं. आणि राजेश आपल्या घराची परिस्थिती चांगल्या प्रकारे जाणत होता. त्याच्यासमोर पैशाची तंगी होती. त्याने मालतीची मान्यता नाकारली. त्यामुळे मालतीला मन मारून गावातच राहावे लागले. लग्नानंतर काही वर्ष मालतीने पत्नीचे कर्तव्य बजावले, पण हळूहळू राजेशची प्रतिमा तिच्या मनात मलिन होऊ लागली. तिचे मन आणि नजर इकडे तिकडे भटकू लागले. लवकरच तिने आपले रंग दाखवायला सुरुवात केली आणि सासरच्या अनेक लोकांशी चोरून लपून संबंध प्रस्थापित केले. राजेशला याची खबर नव्हती. मालतीच्या एका बहिणीचा विवाह वाईजवळच्या निमगाम गावातील संतोषशी झाला. जेव्हाही मालती बहिणीला भेटायला जात असे तेव्हा तिची मुले देखील सोबत जात आणि मावशीच्या घरी राहण्याचा हट्ट धरत. राजेशने अनेक वेळा मुलांना समजावण्याचा प्रयत्न केला, पण मुलांनी हट्ट केला की त्यांनाही मावशीच्या घराप्रमाणे शहरात राहायचे आहे. शेवटी मुलांच्या हट्टापुढे राजेशला नमावे लागले. सुमारे 6 वर्षापूर्वी त्याने आपली नांगरणीची जमीन विकली. त्या पैशातून निमगावात 25 गजाचा फ्लॅट घेऊन घर बांधले. यानंतर राजेश आपली पत्नी आणि मुलांसोबत निमगावात येऊन राहायला लागला. निमगाव हे वाईजवळचे गाव सुरुवातीपासूनच मजूर आणि छोट्या मोठ्या काम करणाऱ्या लोकांचा भाग आहे. यामुळे ही जागा प्रत्येक बाबतीत चर्चित आहे. कच्ची दारूची विक्री असो, जुगार असो किंवा मग देहव्यापार, निमगावात सर्व काही मिळते. निमगावात आल्यानंतर मालतीची संगत काही अशा स्त्रियासोबत झाली ज्या देह व्यापाराशी संलग्न होत्या. यामुळे तिचे राहणीमान बदलले. ती नीटनेटके कपडे घालून घरून निघत असे आणि वाईट मंडळीबरोबर वेळ घालवत असे. मालतीची ही सवय पाहून राजेश बेचैन झाला. त्याने अनेक वेळा तिला समजावण्याचा प्रयत्न केला, पण मालती त्याच्या गोष्टीकडे दुर्लक्ष करत होती. यामुळे घरात कलह आणि भांडणे राहू लागली आणि पतीपत्नीत अंतर वाढू लागले. मालतीने निमगावात रेश्मा, जानकी आणि काही स्त्रियांची टोळी बनवली होती, जी देहव्यापारात होत्या. त्यांचा साथ मिळाल्यानंतर मालती पूर्णपणे या धंद्यात उतरली. राजेशसाठी हे सर्व सहन करणे कठीण होऊन गेले. त्याने मालतीच्या सवयीची तक्रार तिच्या माहेरच्यांना केली, पण त्यांनी मालतीचा साथ दिला आणि म्हटले की तो नाकारण तिच्या मुलीची बदनामी करण्याचा प्रयत्न करत आहे.
माहेरच्यांची साथ मिळाल्यावर मालती आणखीनच धाडसी झाली. राजेश जेव्हा कामावर निघत असे, मालती मुलांना शाळेत पाठवून देत असे आणि नंतर आपल्या कामात व्यस्त असे. या दरम्यान रेश्मा आणि जानकी तिला साथ देत होत्या. त्यांच्या सहकार्यामुळे मालतीचा धंदा वेगाने चालू लागला. आजूबाजूचे लोक निमगावात कच्ची दारू पिण्यासाठी यायचे, तेव्हा मालती आपल्या दलालांच्या मार्फत त्यांना फसवून त्यांच्याकडून पैसे घेत असे आणि आपल्या धंद्यात वापरत असे. सुमारे 6 महिन्यापूर्वी औरंगाबाद जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील तांदूळवाडी गावचा राहणारा राजेशचा चुलत भाऊ संजय कामाच्या शोधात निमगावात आला. तो राजेशच्या घरी राहायला लागला आणि एका फॅक्टरीत नोकरी करू लागला. काही दिवसातच संजयला मालतीचं काम आणि सवयीची कल्पना आली. जेव्हा त्याला कळाले की राजेश गैरहजर असताना मालती देहव्यापार करते, तेव्हा त्याने मालतीबरोबर अवैध संबंध प्रस्थापित केले. यानंतर संजयने फॅक्टरीची नोकरी सोडली आणि मालतीसाठी ग्राहक आणायला लागला. बदल्यात मालती त्याला कमिशन द्यायची, जे त्याच्या मेहनतीच्या कमाईपेक्षा जास्त होते. धीर भावजाईमधील हे चालू सुमारे खूप काळापर्यंत चालले. पण जेव्हा राजेशला याची माहिती मिळाली तेव्हा त्याने संजयला खरी खोटी ऐकून घरातून काढून टाकण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणात मालती संजयचा साथ देऊ लागली आणि राजेशसमोर उभी राहिली. जेव्हा राजेशला वाटले की दीर भावजाईसमोर त्याची गोष्ट चालणार नाही, तेव्हा त्याने मालतीशी किनारा केला आणि स्पष्ट सांगितले की आता घराचा खर्चही तो स्वतःच भागवेल. त्या दिवसापासून मालतीने राजेशवर तिरस्कार करायला सुरुवात केली. ती देहव्यापाराच्या सवयीत पूर्णपणे अडकून पडली होती आणि कोणत्याही किमतीत ती सोडण्यास तयार नव्हती. त्या दिवशी तिने मनात ठरवले की ती राजेशला आपल्या मार्गातून काढून टाकेल. मालतीने संजयलाही राजेशविरुद्ध भडकवायला सुरुवात केली. तिने संजयला सांगितले की घरात जे काही फसाद होत आहे ते त्या सर्वामुळे त्याच्यामुळेच आहे आणि राजेश आपण दोघांवर शंका घेतो, त्यामुळे तो मला मारतो. जर तुम्ही वेळेस त्याचा काही उपाय केला नाही तर तुम्हाला हे घर सोडून जावे लागेल. मालतीच्या गोष्टी ऐकताच संजय तिच्या फसवणुकीत आला. यानंतर मालतीने राजेशच्या नसताना त्याला मार्गातून काढून टाकण्याची योजना आखायला सुरुवात केली. ती घरी लोकांना बोलवत असे, त्यांना दारू पाजत असे आणि आपल्या कामाची तयारी करत असे. जेव्हा सर्व दारूच्या नशेत जात तेव्हा मालती त्यांना आपल्या धंद्याच्या मार्गावर नेई. याचा परिणाम असा झाला की मालतीचे घर त्या भागात प्रसिद्ध झाले. लोक दारू आणि इतर गोष्टीचा आनंद घेण्यासाठी तेथे येऊ लागले. हळूहळू मालतीच्या हालचालीची माहिती राजेशला कळाली. यावर त्याने मालतीला ओरडले आणि तिच्याशी मारहाण देखील केली. यानंतर मालतीने स्पष्ट सांगितले की जर राजेश घरात चुपचाप राहू शकत असेल तर राहा, नाहीतर कुठेतरी जरा बाहेर जाऊन राहा. तिने असंही म्हटलं की जर त्याला पाहिजे असेल तर तो तिला घटस्फोट देऊ शकतो. जेव्हा राजेशला समजले की मालती आता सुधारणार नाही, तेव्हा त्याने आपल्या मुलांसाठी तिच्या हालचालीकडे दुर्लक्ष करायला सुरुवात केली. यानंतर देखील मालतीला समाधान मिळाले नाही. त्यानंतर मालती संजयबरोबर राहायला लागली आणि संजय तिचा घर खर्चासोबत तिची प्रत्येक इच्छा पूर्ण करायला लागला. संजयची आधीच बबलूशी चांगली मैत्री होती. त्याने आपल्या धंद्यात बबलूला देखील सामील केले. यानंतर संजय आणि बबलू एकत्र येऊन मालती, रेश्मा आणि यशोदासाठी ग्राहक शोधायचे आणि कमिशन घेऊन स्वतः मौजमजा करत होते. जेव्हा या लोकांच्या हालचाली मर्यादा ओलांडू लागल्या तेव्हा राजेशने एक दिवस यशोदाच्या पती विठ्ठलशी भेटण्याचे ठरवले.
राजेशने यशोदा आणि तिचा पती मालतीची पोल उघड करताना सांगितले की दोघींनी अनेक स्त्रियांसोबत मिळून त्यांचे घर विलासिनीचे ठिकाण बदलले आहे. हे ऐकून विठ्ठल त्याची पत्नी यशोदावर चिडून बसला आणि तिला मारहाण देखील केली. जेव्हा या गटातील सर्व सदस्यांना कळाले की फसादाचे मूळ कारण राजेश आहे, तेव्हा त्यांनी एकत्र येऊन मालतीचा साथ देत त्याला संपवण्याचा मार्ग शोधण्याचा मनात आणला. दारूच्या नशेत एक दिवस ही योजना आखताना ठरवले गेले की राजेशला संपवण्यापूर्वी कोणत्या तरी आरोपात विठ्ठलला तुरुंगात पाठवावे. या गटातील सर्व स्त्रियांचा एकमेकांच्या घरी येणे जाणे सुरू होते आणि त्या एकमेकांच्या कुटुंबाशी अगदी मिसळून गेल्या होत्या. याचाच फायदा घेत पूर्वीच्या योजनेनुसार रेश्मानेही सबबीवर विठ्ठलला आपल्या घरी बोलावले. तिला माहीत होते की विठ्ठल दारू पिण्याचा व्यसनी आहे. याचा फायदा घेऊन रेश्माने त्याला घरात ठेवले, कच्ची दारू पाजली. जेव्हा विठ्ठल नशेत बुडून गेला तेव्हा रेश्माने घराबाहेर येऊन गोंधळ घातला. तिचा ओरड ऐकून आजूबाजूचे लोक जमा झाले. रेश्माने सांगितले की विठ्ठलने तिला एकटी पाहून तिच्या घरात शिरकाव केला आणि तिची इज्जत लुटण्याचा प्रयत्न करू लागला. रेश्माची गोष्ट मानून जेव्हा तिच्या शेजाऱ्यांनी घरात गेले तेव्हा पाहिले की विठ्ठल नशेत बेशुद्ध पडला होता. त्याचे कपडे देखील नीटनेटके नव्हते. हे पाहून लोकांना वाटले की रेश्मा जे सांगत आहे तेच खरे आहे. यानंतर ते रेश्मा तिच्या मंडळीतील अन्य स्त्रिया आणि काही शेजाऱ्यांना घेऊन वाळवा पोलीस ठाण्यावर पोहोचली आणि विठ्ठल विरुद्ध बलात्काराचा प्रयत्न केल्याचा खटला दाखल करायला लागली. पण जेव्हा पोलिसांनी संपूर्ण प्रकरणाची चौकशी केली तेव्हा सत्य काही वेगळे निघाले. पोलिसांना समजले की संपूर्ण प्रकरण खोटे आहे आणि विठ्ठलला फसवण्यात आले होते. अशा प्रकारे विठ्ठल वाचला. जेव्हा या गटाची युक्ती निष्फळ झाली आणि त्यांना विठ्ठलला फसवू शकले नाही तेव्हा सर्वांचे लक्ष आता राजेशकडे गेले. यानंतर मालती आणि तिचा चुलत दीर संजय यांनी एकत्र येऊन राजेशला मार्गातून काढून टाकण्याची कट रचला. मालतीने राजेशपासून सुटका मिळवण्यासाठी आपल्या सहकाऱ्यांना 50,000 देण्याचे सांगितले आणि संजयला राजेशची बाईक देण्याचे सांगितले. योजना झाल्यानंतर 26 जूनच्या उशिरा रात्री बबलूने राजेशला दारू पाजण्याच्या सबबीवर सोबत घेतले आणि सातारा रस्त्याजवळील मानगाव गावी नेले. तेथे पोहोचल्यावर बबलूने राजेशला भरपूर दारू पाजली. जेव्हा राजेश नशेत बुडून गेला तेव्हा बबलूने मोबाईलवरून रेश्माला फोन केला. रेश्मा आधीच त्याच्या फोनची वाट पाहत होती. रात्री सुमारे 10 वाजता रेश्माच्या मदतीने बबलूने राजेशला बाईकवर बसून कोरेगाव गावातील आपल्या खोलीत नेले. मालतीचा दीर संजय आणि यशोदा आधीच तिथे पोहोचले होते आणि बाकी लोकांची वाट पाहत होते. जास्त दारू पिण्यामुळे राजेश पूर्णपणे नशेत होता. जसाच तो बबलूच्या खोलीत पोहोचला तसाच तो तिथल्या फरशीवर पडला आणि बेशुद्ध झाला. सर्वांना वाटले की आता यापेक्षा चांगली संधी मिळणार नाही. तेव्हाच संजय आणि रेश्मा यांनी राजेशचे हात धरले आणि बबलूने त्याचा गळा दाबला. यशोदा देखील या कामात त्यांची मदत करत होती. काही वेळ राजेश तडपत राहिला आणि नंतर त्याच्या श्वासाची गती थांबली. राजेशला मारल्यानंतर आता पुढची समस्या ही होती की त्याची बॉडी कुठे टाकायची. पूर्वीच्या योजनेनुसार प्रेत रेल्वे मार्गावर टाकायचे होते, जेणेकरून असं वाटेल की त्याचा मृत्यू रेल्वेमुळे झाला आहे. पण अडचण अशी होती की तिथे बबलूची खोली होती. तिथून रेल्वे लाईनपर्यंत जाण्यासाठी ना थेट कोणते मार्ग होते ना कोणती पायवाट. आता प्रेत तिथे नेणे सोपे नव्हते.
कोणताही दुसरा मार्ग नसल्यामुळे बबलू आणि संजय यांनी राजेशचे प्रेत खांद्यावर घेतले आणि रेल्वे मार्गापर्यंत नेले. तेथे पोहोचल्यावर त्यांनी ते रेल्वे मार्गाच्या काठावर टाकले. रात्रीच्या अंधारात जेव्हा ते प्रेत रेल्वे लाईनवर नेत होते, संजयचा पाय मार्गात पडलेल्या जळालेल्या इंजिन तेलावर पडला. नंतर राजेशचे प्रेत हाताळताना ते तेल त्याच्या पायावर देखील लागले. संजयने आपल्या कपड्यावर लागलेल्या तेलाकडे हलकेपणाने लक्ष दिले नव्हते, पण नंतर तेच या खटल्यात मदतगार ठरले. राजेशच्या प्रेताचा एक पाय रेल्वे लाईनला लागून होता, म्हणून रेल्वे आल्यावर त्याची एक टाच कापली गेली. राजेशचे प्रेत रेल्वे मार्गावर टाकल्यानंतर सर्वजण आपल्या खोलीत गेले. त्यांना माहीत होते की दुसऱ्या दिवशी सकाळी लोकांना वाटेल की हा रेल्वेचा अपघात आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी संजयने मृतकाच्या भावा कमलाला फोन केला आणि सांगितले की राजेश काल दुपारी 2 वाजता ड्युटीवर गेला होता, पण घरी परत आला नाही. हे ऐकताच कमल आपल्या घरच्यांसोबत निमगावात पोहोचला. याच दरम्यान त्याला माहिती मिळाली की रेल्वे लाईनवर कोणाचे तरी प्रेत पडले आहे. जेव्हा तो तिथे गेला आणि पाहिले की ते प्रेत त्याच्या भाऊ राजेशचे आहे. खटला उघडल्यावर वाळवा पोलिसांनी कमलच्या तक्रारीवर आधारित संजय, रामकिशन, रेश्मा आणि यशोदा यांच्याविरुद्ध भारतीय दंड संहितेच्या कलम 147, 302, 201 आणि 120 बी अंतर्गत खटला दाखल केला. सर्व आरोपी पकडण्यात आले. त्यांना न्यायालयात हजर करून तुरुंगात पाठवण्यात आले आहेत. राजेशच्या मृत्यूमुळे आणि मालतीच्या तुरुंगात जाण्यामुळे तिची तीनही मुले अनाथ झाली. पोलिसांनी मुलांना राजेशच्या मेहुण्या संतोषकडे सोपवले. अशा प्रकारे राजेशच्या हत्येचे संपूर्ण प्रकरण समोर आले आणि दोषींना पकडून न्यायासाठी तुरुंगात पाठवण्यात आले आहे. धन्यवाद. कथा आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.